तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग विशेष आहे जरा, कारण की उषा आजारी होती. आता तिची तब्येत सुधारणा व्हायला लागली, तरी डॉक्टर म्हणले अंगामध्ये रक्त कमी आहे, गोळ्या चालू ठेवाव्या लागतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त डॉक्टरांनी गुळ शेंगदाण्याचे लाडू सांगितले खायला. तर म्हणलं आता बाहेरून विकत आणण्यापेक्षा कसे बनवले असते ते आपल्याला काय माहीत नाही, तर घरीच करायलो मी शेंगा गुळा आणि शेंगदाण्याचे लाडू करायलोय. तर त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेत मस्तपैकी आणि गूळ पण घेतलाय. गूळ पण आज चांगला आहे, भारी गूळ आणलाय. आणि शरू पण आहे सोबत, हे बघा शरू जरा रुसली, तर आता मी बोललो जरा मोठ्यानी. तर रक्त वाढवण्यासाठी काय उपाय आहे ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला जर काय माहीत असेल तर घरगुती उपाय. तर त्यासाठी मी शेंगदाणे आता व्यवस्थित भाजून घेतलेत आणि गूळ पण आता सुरुवात केली फोडायला. पण गूळ मित्रांनो एवढा नरम गूळ आहे ना, हे बघा फुटला की लगेच फुटतो गूळ. आणि चव पण एकदम चविष्ट गूळ आहे, असा हे नाही गूळ. गूळ तोंडात टाकला की असं विरघळून जातोय, ओरिजिनल गूळ आहे हा. आणि <clears throat> आणि मी काय हे लाडू मिक्सरमधून काढणार नाही, तर ठोंब्या आणि उकळले कुटून काढणार आहे. तर ह्याची चव आणि मिक्सरमधून काढलेली भांड्यामधली चव जरा वेगळीच लागते, आणि आपण जर कुटून केली तर वेगळी चव लागते. तर आता आपण कुटून करणारे गुळाचे शेंगदाण्याचे लाडू. तर शरू आहे मला मदतीला. अभ्यास झाला बाबू सगळा? तर चला आता आपण सुरू करू. तर घाम यायला लागलाय कुटून कुटून पुसून पुसून पण आत्ताच एवढं झालंय. हे पूर्ण हे दिसतं काय, पूर्ण तेल आहे, हे शेंगदाण्याचं तेल आहे आणि गुळाचं गुळ चिकट झालेलं आहे. पण जेवढं आपण कुटून शेंगदाण्याचं तेल सुटतं तेवढं मिक्सरमधून येत नाही, आणि चव पण जरा वेगळीच लागते कुटल्यानी. आणि पण हातले लाल होतं एवढं लक्षात ठेवा. आणि खायला पण एकदम चविष्ट लागतात. अजून राहिले थोडं, अजून एक दोन घाणे होते ना अजून. आता हा तिसरा का चौथा घाण आहे हा, एक दोन तीन, हा चौथा घाण आहे हा. टाइम लागतो जरा, पण मेहनत खूप आहे आणि सगळा जोर लावा लागतो. गावाकडे उक्कळ आहे बघा आमच्या, एक लय मोठं उक्कळ आहे असं फडचीमध्ये. आई त्याच्यावर अजून आपल्या मिरच्या कुटते, लाल मिरच्या. पण इकडं इकडं नाही, आता हे आपलं साधं उक्कळ घेतलं हे. आणि उषा मला म्हणली मला कुठूनच खाऊ वाटते, मिक्सरमध्ये खाऊ वाटत नाही, त्यामुळं हे खास करून त्यासाठी करवलं हे. किती टाइम लागेल काय माहीत नाही अजून, केल्यानंतर तुम्हाला दाखवीनच मी अजून. आणि रक्तवाढीसाठी तुमच्या इकडं पण काही उपाय असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा, घरगुती उपाय.
असं वर घे ना, वर. हम्म. तर फायनली झाले पूर्ण. कारण कुठून करायचं म्हणल्यावर टाईम लागतो आणि हाताला फोड पण आला एक दोन कुठता कुठता. आता काय सांगत, उद्या कामाला पण जायचं आहे. मिक्सर मिक्सरमध्ये जर काढलं असतं तर आतापर्यंत नाही म्हणता दोन तीन किलो निघले असते, पण मी अर्धा किलोचेच केलेत, तर टाईम लागला. कुठं कुठाच होतं म्हणून. अजून देऊ ग लाडू करते, अजून दाखवतो तुम्हाला मी आता. तर देऊ अजून करते. किती राहिले बाबू? हे बघा फायनली पूर्ण झालेलं आहे उशाचे लाडू. उषा रोज खायचे असं का सकाळी बाबू?
मी खाणार पप्पा.
बघा तेल बघा कसं सुटलं, शेंगदाण्याचं तेल आहे पूर्ण. कारण दुकानातून आणतो आपण ते खायला पण पूर्ण पिठाला लागतात, त्यात काय मिक्स असते आपल्याला माहीत नाही. तर आपण हे पूर्ण गोळाचे आणि श- ला- शेंगदाणे पण संपलेत. अजून बरेच लाडू होते याच्यामध्ये. तर मित्रांनो लाडू झालेत, नक्की कमेंटमध्ये सांगा कसे झालेत लाडू, आणि तुम्ही पण ट्राय करून बघा.
चांगले झालेत का?
चला बाय.
Tata, good night.
ते कट करा पप्पा.